विखे थोरात सत्ता संघर्षाचा दुसरा अंक. लोकसभेच्या नगर शिर्डीच्या दोन्ही जागांवर विजय मिळवत महाविकास आघाडीने महायुतीला पराभवाची धूळ चारली. माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांची रणनीती त्यामागे असल्याचे सर्वश्रुत आहे. शिर्डी होम पिच तर नगरमध्ये डॉक्टर सुजय विखे हेच उमेदवार असल्याने विखेंसाठी या दोन्ही जागा प्रतिष्ठेच्या होत्या. लोकसभेच्या निमित्ताने विखे थोरातांमधील पहिला सत्ता संघर्ष संपतो न संपतो तोच डॉक्टर सुजय यांनी संगमनेरमधून विधानसभा निवडणूक लढवण्याचा इरादा बोलून दाखवला. त्यांना संगमनेरमधून उमेदवारी मिळाली तर विखे थोरात सत्ता संघर्षाचा दुसरा अंक नगरसह राज्यालाही पाहावयास मिळेल. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात तर राहुरीमध्ये प्राजक्त तनपुरे विद्यमान आमदार आहेत. दोघेही महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात मंत्री होते. थोरात काँग्रेसचे एकनिष्ठ सरदार तर तनपुरे शरद पवारांचे खास शिलेदार आहेत. कोणत्याही पक्षात असले तरी जिल्हाभर विखेंचा प्रभाव असतो आहे. त्यामुळेच एका पक्षात असतानाही थोरात विखेंचे सूर कधी जुळले नाही. पक्षांतर्गत कुरघोडींची एकही संधी दोघांनीही सोडली नव्हती. आता थोरात काँग्रेसमध्ये असून vikhe patil भाजपवासी झाले आहेत. म्हणजेच दोघेही कट्टर राजकीय विरोधक असल्याने दोघातील संघर्ष आता उघडपणे सुरू असून तो टोकाला पोहोचल्याचे दिसून येते. गणेश सहकारी साखर कारखान्यावरील विखेंची सत्ता घालवण्यासाठी थोरातांनी भाजपचेच कोपरगावातील युवा नेते जिल्हा बँकेचे संचालक विवेक कोल्हे यांना सोबत घेत सत्तांतर घडवले. तेव्हापासून हा संघर्ष आणखी तीव्र झाला आहे. विखे यांच्या विरोधकांना ताकद देण्याचे काम थोरात सातत्याने करत आले आहेत. नगरमध्ये डॉक्टर सुजय विखे विरुद्ध निलेश लंके लढतीत थोरातांची यंत्रणा छुप्या पद्धतीने विखेंच्या पराभवासाठी मैदानात होती. अटीतटीच्या लढतीत विखेंचा पराभव झाला, पण त्यांनी न्यायालयात धाव घेत पुढचा लढा सुरूच ठेवला आहे. त्यावर काय निकाल लागायचा तो लागेल, पण महिनाभरावर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीत थोरात विरुद्ध विखे अशा लढतीची शक्यता निर्माण झाली आहे. दस्तर खुद्द sujay vikhe patil यांनीच तसे संकेत दिले आहेत. शिर्डीत राधाकृष्ण vikhe patil हेच पुन्हा उमेदवार असल्याने डॉक्टर सुजय यांच्यासाठी राहुरी व संगमनेर हे दोनच पर्याय आहेत. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात हे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून सलग आमदार आहेत. त्यापूर्वी त्यांचे पिताश्री स्वर्गवासी भाऊसाहेब थोरात हेही एक वेळा आमदार होते. त्यापूर्वी बी जे खताळ पाटील यांनी सलग काँग्रेसकडून विजय मिळवला होता. म्हणजेच संगमनेर हा काँग्रेसचा अभेद्य गड असल्याचे दिसून येते. थोरात यांच्या विरोधात महायुतीकडे तगडा उमेदवार आज तरी दिसत नाही. त्यामुळेच डॉक्टर सुजय विखे यांनी लढायचेच ठरवले तर प्रदेश भाजप त्यांना संगमनेरसाठी ग्रीन सिग्नल दाखवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. थोरात व vikhe patil हे दोघेही बलाढ्य नेते आहेत. दोघांनाही निवडणुकांच्या तंत्रांचे बारकावे ठाऊक आहेत. कार्यकर्त्यांची फौज आणि स्वतंत्र यंत्रणाही दोघांकडे आहे. तितकेच तुल्यबळ असलेले दोघे एकमेकांविरोधात लढणार का, की आगामी विधानसभेच्या रणनीतीचा भाग म्हणून डॉक्टर सुजय विखे यांनी ही गुगली टाकली? या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्याची सर्वांचीच उत्कंठा दिवसेंदिवस वाढत जाणार आहे हे नक्की. डॉक्टर सुजय विखे यांनी संगमनेरमधून बाळासाहेब थोरात यांच्या विरुद्ध लढण्याचा निर्णय घेतलाच तर थोरातही राधाकृष्ण vikhe patil यांच्या विरुद्ध शिर्डीत तगडा उमेदवार देतील यात शंकाच नाही. आता हा उमेदवार भाजपमधून आयात असेल की थोरातांच्या नात्यागोत्यातील असेल याबाबतच्या चर्चेचेही पेव आताच फुटू लागले आहे. राहत्याच्या माजी नगराध्यक्षा ममता पिपाडा यांचे पती डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी शिर्डीतून भाजपकडून लढण्याची इच्छा व्यक्त केली असून तसा पत्रव्यवहार पक्षाकडे केला आहे. दोन हजार नऊ मध्ये पिपाडा यांनी शिवसेनेकडून राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवत त्यांना काटेकी टक्कर दिली होती. विखे पाटील चौदा हजार मतांच्या फरकाने विजयी झाले होते. हेच पिपाडा शुक्रवारी थोरातांच्या व्यासपीठावर दिसले. कोपरगावचे विवेक कोल्हे हे भाजपमध्ये असले तरी विखे यांच्याशी पक्षांतर्गत सख्य नसल्याने त्यांच्याकडेही शिर्डीतील तगडा पर्याय म्हणून पाहिले जात आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.